नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी सोप्या ट्रिकने कशी करायची असते. मग त्यामध्ये खूप सारी मोठी संख्या जरी असली तरी पण त्याचं उत्तर आपण अगदी सेकंदामध्ये सुद्धा काढू शकतो. चला तर मग आपण अजिबात वेळ वाया न घालवता व्हिडिओकडे वळूया. बघा, इथं आपण एक उदाहरण घेतलेलं आहे, 6 वजा 3 छेद 8. आता जर याचं उत्तर आपल्याला काढायचं असेल जर मेथड प्रमाणे तर आपण कसं काढतो बघा. आता या 6ला छेद नाहीये, याला आपण एक असा छेद देऊया. बघा, आता आपल्याला छेद अगोदर काय करतो असतो, समान करावा लागतो. मग आपण काय करतो, 6 गुणिले 8 करतो, 1 गुणिले 8 करतो. त्यानंतर काय करतो, इकडे वजा 3 छेद 8 करतो. त्यानंतर बघा, 6 8 झाले 48, इकडे खाली छेद आहे तसा 8 1 8. ही संख्या पूर्णांक अपूर्णांक आहे, म्हणजे 6.3 छेद 8 आहे. 6 पूर्णांक वजा 3 छेद 8 अशी संख्या आहे. जर आपल्याला याचं उत्तर काढायचं असेल तर आपल्याला त्याची मांडणी अगोदर अशी करावी लागते आणि यातून वजा परत 3 छेद 8 आपल्याला करावं लागतं. तर जर आपल्याला याचं उत्तर काढायचं असेल तर 48 मधून जर आपण 3 मायनस केलं तर येतं 45 भागिले 8. आणि जर आपल्याला ही संख्या पूर्णांक अपूर्णांकात लिहायची असेल तर काय करावं लागतं बघा, हे 8 जे आहे ते छेदामध्ये आपण इकडे लिहायचं. आता 8 45 भाग जातो, पण आपल्याला त्याचं उत्तर पूर्णांक अपूर्णांकात जर लिहायचं असेल तर बघा, आता बघा याचं आपल्याला उत्तर लिहायचं असेल पूर्णांक अपूर्णांकात तर काय करायचं, 8 45 झाले आणि मग पुढे आहे 45, मग किती कमी आहे अजून, तर 5 फक्त काय आहे त्यामध्ये कमी आहे. जर 5 ऍड केले तर होणार 45. आता 45 आणि 40 प्लस जर 5 केले आपण, 5 केले तर होणार 45. तर हे याचं उत्तर येऊ शकतं. तर बघा, याचं उत्तर इतकं मोठं काढण्यापेक्षा तुम्हाला एकदम शॉर्ट ट्रिक सांगणार आहे मित्रांनो. तत्पूर्वी जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, आता जर आपल्याला हे उत्तर ट्रिकने काढायचं असेल, आपल्याला संख्या दिलेली आहे 6 वजा 3 छेद 8, म्हणजे 6.3 छेद 8 जर संख्या असेल तर काय करायचं बघा, इथं 6 आहे संख्या, त्यातली एक संख्या वजा करा, 5 होणार. 3 आणि 8 मधला फरक किती आहे तो शोधा. तर 3 आणि 8 मध्ये किती फरक आहे, तर 5चा फरक आहे. ते 5 वरती लिहा, छेदामध्ये 8 लिहा आणि झालं आपलं उत्तर. तर कोणतंही वजाबाकीचा प्रश्न असू दे अशा प्रकारचा, तर तुम्ही त्याचे आन्सर असं लिहू शकता शॉर्ट ट्रिकने. तुम्हाला हे सगळं करायची काहीच गरज नाही. बघा, तुम्हाला आणखीन एक उदाहरण सांगते मी.
आता बघा, इथं आपण उदाहरण घेतलेलं आहे दुसरं, 5 पूर्णांक वजा 4 छेद 9 हे आपण उदाहरण घेतलेलं आहे. तर आपल्या शॉर्ट ट्रिकने आपण याचा आन्सर कसं काढू शकतो? इथं 5 आहे, यातली फक्त एक संख्या मायनस करा, 4 झाले. 4 आणि 9 मधला फरक शोधा. 4 आणि 9 मध्ये कितीचा फरक आहे? तर 5चा फरक आहे. वरती 5 लिहा आणि खाली हे 9 लिहा. झालं आपलं उत्तर. बघा, अशा प्रकारे एकदम सोपं आहे मित्रांनो. तर हे आपण शॉर्ट ट्रिकने याचा आपण आन्सर काढू शकतो. आता याचं उत्तर पण आपण प्रॅक्टिकल मेथडने कसं येतं बघूया. बघा, आता 5 वजा 4 छेद 9 आहे, तर आपण इथं काय केलं असतं? 5 गुणिले 9 केलं असतं, खाली 1 गुणिले 9 केलं असतं, वजा 4 छेद 9 केलं असतं. आता बघा, 5 नवे झाले 45, छेद 9 एके 9, वजा हे मायनस 4 आणि खाली 9. आता यांची आपण वजाबाकी केली असती, 45 मधून आपण 4 मायनस केले तर 41 छेद 9 झाली असती. आणि जर याचं आपण पूर्णांकित अपूर्णांकात जर रूपांतर करायचं असेल तर कसं केलं असतं बघा, 41 छेद 9चं आपण पूर्णांकित अपूर्णांकात रूपांतर आपण कसं केलं असतं बघा, 9चा पाढा आपण 41च्या अगोदर जी संख्या आहे तिथपर्यंत म्हणायचं आहे. 9 एके 9, 9 दोन्ही 18, 9 त्रिक 27, 9 चौक 36 येतात. 9 चौक 36 येतात. मग पुढे 41 येण्यासाठी त्यामध्ये आपल्याला 5 ऍड करावं लागतं 41 यायसाठी, आणि मग खाली छेद आहे तसा लिहायचा. आपलं उत्तर हेच आलं. त्यामुळे आपण शॉर्ट ट्रिकने बघितलं उत्तर कसं काढायचं, पण हे उत्तर तेव्हाच काढू शकतो जेव्हा इथं संख्या मायनस मध्ये असते. तर बघा, आता जर संख्या प्लस मध्ये असेल तर उत्तर कसं काढायचं ते पण आपण बघूया. बघा, आता इथं आपण उदाहरण घेतलेलं आहे 15 वजा 6.3 छेद 9. आता आपल्याला याचं उत्तर काढायचं आहे, तर काय करावं लागेल आपल्याला? हे 15 आहे वजा 6.3 छेद 9 आहे, तर इथं कोणतं चिन्ह नाहीये. म्हणजे आपण मगाशी बघितलं, मगाशी आपण काय बघितलं, जर मध्ये प्लस चिन्ह असेल तर ती संख्या आपण आहे तशी लिहू शकतो चिन्ह बाजूला काढून. म्हणजे इथं चिन्ह कोणतं असणार आहे? प्लस असणार आहे. ही संख्या आपण कंसात टाकू. आता काय होतं बघा, जेव्हा कंसाच्या बाहेर मायनस चिन्ह असेल तर कंसातलं सुद्धा चिन्ह बदलू शकते मित्रांनो, हे लक्षात ठेवा. आता बघा, 15 वजा जर आपण 6 अधिक 3 छेद 9 जर केलं तर हे अधिकचं जे चिन्ह आहे ते कंसाच्या बाहेर इकडं वजा चिन्ह असल्यामुळं हे कंसातली जी संख्या आहे ते कंसातल्या संख्येला अधिक चिन्ह आहे, ते चिन्ह इथं मायनस होऊ शकतं. लक्षात ठेवा, कंसात संख्या आहे त्यामुळे इथं जर बाहेर चिन्ह वजाच असेल तर कंसातली ते संख्येचं चिन्ह बदलू शकतं. आता बघा, जर आपण 15 वजा 6 केलं तर याचं उत्तर किती येणार आहे? 15 छेद जर आपण 6 केलं तर याचं उत्तर 9 येणार आहे.
9 वजा 3/9 असं येणार आहे. बघा, 9 वजा 3/9 होणार आहे. आता मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर संख्या अशी असेल तर आपल्या शॉर्ट ट्रिकने आपण आन्सर कसं काढू शकतो. हे 9 आहे, त्यातला 1 कमी करा, 8 लिहा. 3 आणि 9 मध्ये कितीचा फरक आहे तर 6चा फरक आहे. 6/9 लिहा. झालं आपलं उत्तर. पण ही ट्रिक आपण तेव्हाच यूज करू शकतो जेव्हा अंश हा छेदापेक्षा लहान असतो. जेव्हा अंश लहान असतो आणि छेद मोठा असतो तेव्हाच आपण ही ट्रिक इथं यूज करू शकतो. आता बघा, जर तुम्हाला हे समजलं नसेल तर आपण छोटंसं उदाहरण बघूया. बघा, जर तुम्हाला हे नसेल समजलं तर आपण छोटंसं शॉर्ट उदाहरण बघूया. 9 वजा जर 4 अधिक 2 असं असेल, जर कंसात आता इथं अधिकचं चिन्ह आहे तर आपल्याला हे कंसाच्या बाहेर आल्यानंतर ते चिन्ह आपल्याला चेंज करावं लागतं. तर बघा, 9 वजा जर तुम्ही 4 अधिक 2 केले तर 6 होणार आणि जर तुम्ही 9 मधून 6 मायनस केले तर इथं 3 राहणार आहे. म्हणजे शेवटी आपण त्याचं उत्तर वजाबाकी करूनच काढलं. म्हणजे अशा प्रकारे कंसातलं चिन्ह चेंज होऊ शकतं. आता बघा, आपण शेवटचं एक लास्ट एक्झाम्पल बघूया. आता बघा, जर एवढं मोठं उदाहरण असेल तर ते कसं लिहायचं. बघा, 6.1/7 अधिक 3.1/3 वजा 8.1/2 अधिक 3.2/4. तर याचं उत्तर कसं काढायचं बघा. अगोदर आपण या 6, 3, 8 आणि 3 या संख्या पहिला मोजूया आपण. बघा, 6 आणि 3 किती झाले? 9 झाले. आता इथं चिन्ह वजाचं आहे. 9 वजा 8 किती झाले? 1 झाले. आणि 1 आणि 3 किती झाले तर 4 झाले. बघा, ते 4 आपण इथे लिहूया, 4 बरोबर. आता ज्या उरलेल्या संख्या आहेत त्या लिहून काढूया आपण. इथं आपण 6 घ्यायचा आहे. बघा, 1/6 अधिक 1/3 वजा 1/2 अधिक 2/4. आता बघा, इथं छेदामध्ये संख्या 6, 3, 2 आणि 4 आहेत. अगोदर आपल्याला यांचा छेद समान करावा लागेल. मग आता छेद समान करायचा आहे आपल्याला, तर प्रत्येक संख्येने अशा संख्येला भाग गेला पाहिजे. त्या छेदाला येणाऱ्या या प्रत्येक संख्येने भाग गेला पाहिजे. मग आपण काय करूया, या 6ने आपण 6 आणि 2चा आपण गुणाकार करू. साइन 2 आपण 12 करू. या 12ला 3ने, 2ने आणि 4ने या तिन्ही संख्येने भाग जातो, त्यामुळे आपण छेद 12 करूया. बघा, 3ने आपण जर 12ला आपल्याला जर 12 उत्तर यायचं असेल तर 3ला आपण कितीने गुणावं लागेल? 3 चौक 12. इथं बघा बे सख्ख 12 आणि इथं 4 त्रिकम 12, म्हणजे 6ने, 3ने आणि 4ने आपण गुणलं. आता वरती पण आपण काय करूया, आपण अशा संख्येने गुणूया. बघा आता इथं आपण 2 ने गुणलंय, इथं पण 2 ने गुणायचं आहे, इथं 4 ने गुणलंय, इथं पण 4 ने गुणायचं आहे, इथं 6 ने गुणलंय, इथं पण 6 ने गुणायचं आहे, इथं 3 ने गुणलंय, इथं आपण 3 ने गुणायचं आहे. आता आपण वरच्या संख्येचा गुणाकार करू. आपला छेद 12 आलाय. बघा आता बघा बे एके बे अधिक 4 एके 4, वजा चिन्ह आहे इथं, त्यामुळे इथं चिन्ह वजाचं घ्यायचं आहे. काही काही मुलांना थोडंसं मिस्टेक होऊ शकते, चिन्ह मायनस आहे त्यामुळे इथं आपण चिन्ह मायनस घ्यायचं आहे. 6 एके 6 आणि अधिक 3 दोन्ही झाले 6. तर बघा आता आपण काय करूया, 4 बरोबर आपण पहिल्यांदा या संख्यांची बेरीज करून घेऊया. बघा 4 आणि 2 6 झाले, 6 वजा 6 0 झाले आणि अधिक 6 म्हणजे 0 अधिक 6 बरोबर 6च येणार आहे, म्हणजे 6/12 हे आपलं उत्तर आलेलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला कितीही मोठी संख्या असू दे, तुम्ही त्याचं उत्तर अशा प्रकारे काढू शकता. जर तुम्हाला ही ट्रिक समजली तर तुम्ही याचे आन्सर पटकन काढू शकता. चला तर मग जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.